हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. काल परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच, हळदी कुंकाला वगैरे जाऊन आले. त्याच्यानंतर गणेश जयंतीचं थोड्याशा क्लिप्स तुमच्याशी शेअर केल्या आणि त्याच्यानंतर आता अचानक सुट्टी आली होती दुसऱ्या दिवशी. आणि ती अचानक सुट्टी म्हटलं तर आपल्या पुण्यामध्ये जे सायकल रेस चालू होत्या, सायकल मॅरेथॉन चालू होती, त्याच्यामुळे पूर्ण बंद सांगितलं आणि मग सगळ्यांनाच सुट्टी पडली, मुलांना पण आणि तक्षच्या बाबांना पण. मग विचार केला बॉर्डर टू त्याच दिवशी रिलीज झालेला, तर संध्याकाळी बघायला जाऊया. आणि त्याच प्लॅनिंगने आता आवरायला घेतलं होतं की अचानक ठरलं. आणि सुट्टी तक्षला नव्हती, कारण त्याचं स्कूल आम्ही जिकडे राहतो तिथेच जवळच आहे, त्याच्यामुळे त्याच्या स्कूलला सुट्टी नव्हती. आणि अंशुल तब्येत खराब असल्यामुळे तो काही स्कूलमध्ये गेला नव्हता. मग तक्ष स्कूलमधनं येईपर्यंत वाट बघितली आम्ही, तोपर्यंत तक्षच्या बाबांनी पण त्यांचं काही काम होतं ते करून घेतलं. आणि आता ते तक्षला घेऊन घ्यायला गेले होते स्कूलमध्ये आणि तोपर्यंत मी माझं आवरून वगैरे घेतलं आणि आला तक्षू. तो आला तोपर्यंत अंशुल खाली जाऊन थांबलाच होता. तक्षनी पटकन कपडे वगैरे चेंज केले आणि मग आम्ही निघालो पिक्चरला जायला. तर ह्या पॅसेजमधली क्लिप घेणं मला खूप आवडतं घ्यायला, कारण इथं ना थोडंसं छान येतं, चेहरा वगैरे क्लिअर दिसतो छान, तर त्यामुळे मी इथली क्लिप घेत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसत असेल. तर इकडे अंशुल आणि बाबा आमची वाट बघत बसले होते. तक्ष ड्रेस चेंज करायला वरती येणार होता, त्यामुळे मी थांबलेली वरती. आणि आता ना खूप आजच्या दिवसात आम्हाला फिरायचं होतं, कारण जेव्हा पिक्चरला जायचं प्लॅन केला, तिकीट वगैरे काढले सकाळी आणि तोपर्यंत आईंचा पण फोन आला की बापू वगैरे येणार आहेत संध्याकाळी घरी. त्याच्यानंतर माझ्या चुलत सासूबाई आहेत ना नानी, तर त्यांच्याकडे पण आम्हाला हळदी कुंकाला जायचं होतं. तर विचार करत होता आता कसं ॲडजस्ट करायचं हे सगळं, पण खूप धावपळ झाली आणि तीच तुमच्याशी मी शेअर करते आता. आणि इतकं उत्साहाने आम्हाला आम्ही सायकल रेस पाहायला निघालो होतो. आधी तर पिक्चरला जायचं तर संध्याकाळी होतं आम्हाला तिकीट, आमचे संध्याकाळचा आम्ही टाईम काढला होता. पण सगळ्यात पहिलं तर आम्ही एवढ्या उत्साहाने ना हे सायकल रेस बघायला चाललो होतो. आम्ही जाईपर्यंत सगळं संपलं आणि एवढी गर्दी झाली की तिथं आम्हाला बळच बळच आम्ही घुसलो आतमध्ये मुलांना घेऊन, पण काहीच दिसलं नाही, काहीच, एवढा मूड ऑफ झाला. आणि त्याच्यानंतर जे पिक्चरचं जायचं ठरलेलं त्याच्यामध्येही इतकी सगळी कामं होती आणि त्यात ना इथंच आमचा पहिल्यांदाच म्हणजे एकदम मूड खराब होऊन गेला की आपण जे उत्साहाने करायला गेलो होतो. पहिलं तर दुपारीच बाहेर पडलो हे बघण्यासाठी, तेच नाही भेटलं पाहायला. चला जाऊ द्या. त्याच्यानंतर आम्ही निघालो हळदी कुंकाला जायला. आता अशीच मी ड्रेसवरती निघाले, कारण घरी येऊन चेंज करून जाणं आणि परत तिकडून येऊन साडी चेंज करून ड्रेस घालून अजून पिक्चरला जाणं म्हणजे अजून धावपळ होणार. त्याच्यापेक्षा डायरेक्ट गेलेलो. आणि तिथं गेल्यावरती मी माझ्या जावेचीच साडी वगैरे घातली प्रतीक्षाची, जे की सगळंच म्हणजे परफेक्ट झालं. साक्षीचं मंगळसूत्र वगैरे घातलं आणि सगळं एकाचं एक एकाचं एक करून अशी मी रेडी झालेली. आणि पाहू शकता तुम्ही कशी दिसते. त्याच्यानंतर आमच्या शिवांशचं बोरन्हाण होतं, त्याची पण तयारी पूर्ण करून घेतलेली प्रतीक्षाने वगैरे, आधीच झालेलं त्यांचं हे सगळं. रांगोळी तुम्ही पाहिली, ती साक्षीने काढली होती, रांगोळी पण छान काढलेली. आणि हे असं छान असं छोटंसं मस्त डेकोरेशन केलं होतं सगळं हळदी कुंकासाठी. तर तेच तुमच्याशी शेअर करते मी आता. हे तर हळदी कुंकासाठी वगैरे केलेलं मस्त विठ्ठल रुक्मिणी वगैरे छान ठेवलं होतं टेबलवरती. आणि त्याच्यानंतर हे बोरणांसाठीचं थोडंसं डेकोरेशन केलेलं. तर मस्त झालेलं सगळं. आणि सगळ्यात छान म्हणजे मी तिथं गेल्यावर साडी घातली, हे मला छान वाटायला लागलं, कारण मी एवढं सगळं त्यांनी आवरलं होतं आणि मी ड्रेसवरती गेल्यावर मला इतकं बेकार वाटायला लागलेलं. पण फायनली मी तयार झाले अशी साडी वगैरे घालून आणि आता मला छान वाटत होतं. तर अंशुल मला विचारत होतं तुझा ड्रेस कुठे आहे आणि हे कुणाची घातली तू साडी, असं विचारून घालायचं असतं वगैरे. आणि ह्या आहेत माझ्या सासूबाई, छोट्या सासूबाई, आणि हे आमचे भाऊजी. <laughs> तर आमची थोडी हसी मजाक चालू होती आणि मला इकडचं सगळं ओरिजिनल ठेवायचं होतं, पण काय झालं, संध्याकाळचा टाईम होता, हळदी कुंकू वगैरे होतं, त्यामुळं मस्त छान स्वामींचं आरती वगैरे अशी चालू होती आणि त्याच्यामुळे मला हे आम्ही बोललेलं काहीच टाकता आलं नाही, कारण कॉपीराईट पडेल चॅनलला म्हणून. तर इथे माझा थोडासा मूड हे झाला की हे आधीच लक्षात यायला पाहिजे होतं, पण ते बंद करणं पण चांगलं नाही वाटलं, कारण खूप फ्रेश वाटत होतं आणि मस्त प्रसन्न वाटत होतं घरात.
भारी दिसते ना? ड्रेस ठेवलाय चेंज करून नंतर घालायला.
तर म्हटलं चला व्हॉइस ओव्हर करून सांगूया आणि नंतर कधीतरी रिअल व्हॉइसमध्ये असं आपण तुमच्याशी शेअर करूया.
कसं दिसतंय? सुपर.
आणि इकडे अनपेक्षितपणे तक्षची आणि माझी एकदम मॅचिंग झालेली, परफेक्ट पाहू शकताय तुम्ही, एकदम म्हणजे काहीच चेंज नाही आहे त्याच्या शर्टच्या कलरमध्ये आणि माझ्या साडीमध्ये. <laughs> तर जे होतं ते चांगल्यासाठी होतं, खूप भारी वाटत होतं मला. आणि इकडे आमचा शिवांश तयार होऊन बसला आहे, हे त्याचं पाचवं बोरन्हाण होतं, तर म्हणून छान डेकोरेशन वगैरे करून केलेलं. तर मस्त आमचं रेकॉर्डिंग चालू होतं, फोटोशूट चालू होतं. नाणी आता औक्षण करून घेत आहेत. सगळ्यात पहिले तर आम्ही सगळ्यांनी औक्षण करून घेतलं चार पाच बायकांनी. बाकीच्या बायका यायच्या आधी म्हटलं आपण हे मुलांचा राहाडा उरकून घेऊया, त्याच्यामुळे हे आमचेच दोन चार बाळं दिसत आहेत तुम्हाला. आणि पिऊचं आणि माझं पण खूप छान बोलणं झालं, खूप छान बोलत होती पिऊ पण, व्हिडिओ बघते वगैरे. पण मला ना त्या आरती वगैरे चालू होती पाठीमागे, त्याच्यामुळे काही मला शेअर करायला आलं नाही तुमच्याशी. पण तिला मी सांगितलं यूट्यूबवरती तू पण दिसणार आहे आता नंतर म्हणून. तर ही साक्षी आहे, छोटी जाऊ, म्हणजे ह्यांच्या चुलत्यांची छोटी सून. आणि ही प्रतीक्षा मोठी सून, माझी मोठी जाऊ, म्हणजे मी तिच्यापेक्षा मोठी आहे, पण साक्षी आणि प्रतीक्षामध्ये प्रतीक्षा मोठी आहे. तर मस्त छान कार्यक्रम झाला आमचा, मस्त मज्जा केली आम्ही. आणि अंशुलचं तर तुम्हाला माहिती आहे, जिथे जाईल तिथं गोंधळ चालूच असतो, तो एका जागेवरती नसतो. तर चला औक्षण वगैरे करून घेतो आम्ही. व्हिडिओ एन्जॉय करा, कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्ही पण ते एन्जॉय करा आणि आवडले तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये आपल्या हेच असंच आपल्याला तुम बघायला भेटणार आहे. माझं डेली रुटीन असेल, कुठे कधी बाहेर गेलो तर ते काही असेल, नाहीतर मग मुलांची आणि माझी गप्पा गोष्टी तर तर असतातच. आत्ता सध्या थोडीशी तब्येत खराब चालल्यामुळे सगळ्यांचीच नाही होते ते सगळं. तर जेवढं मला तुमच्याशी शेअर करता येईल तेवढं मी करतच असते. आणि इकडे बघा फोटो, जिथे जाईल तिथे फोटो काढणं ठरलेलं आहे आपलं, आणि त्याच्याशिवाय जमतच नाही, कारण प्रत्येक दिवसाची आठवण राहायला पाहिजे आणि त्याच्यासाठी हे गरजेचं असतं. कोणाकोणाला वाटतं फोटो काढणं खरंच महत्त्वाचं आहे आणि ते काढायलाच पाहिजे. पहिले मला फोटो काढायला आवडत नव्हते, म्हणजे आवडत नव्हते म्हणण्यापेक्षा लग्नाच्या आधी कधी आमच्याकडे असा फोनच नव्हता, त्याच्यामुळे मला कधी म्हणजे त्याची आवडच नव्हती फोटो काढायची. आणि कधी काढले स्टुडिओमध्ये जाऊन तर ते काही चांगले येत नव्हते. आणि लग्नानंतर जेव्हा लग्नातल्या अल्बमधले फोटो छान आले <laughs> त्याच्यानंतर मला फोटो काढायची आवड तयार झाली. आणि आता तर मला प्रचंड आवडतात फोटो काढायला. आमच्या घरात कुणालाच आवडत नसतील एवढे मला फोटो काढायला आवडतात. तर एखाद्या दिवशी मी फक्त माझ्या फोटोंचाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. आत्ता हे समजा हळदी कुंकाचे वगैरे सगळे मस्त, माझं पण हळदी कुंकू वगैरे छान झालं. पुढे दोन तीन दिवसात तुम्हाला ते पण व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल. आणि बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला ते लगेच दिसतील. आणि फक्त सबस्क्राईब करून थांबू नका, त्याच्यापुढे जी बेल आहे ती दाबून घ्या, म्हणजेच नोटिफिकेशन भेटेल तुम्हाला की दीपाली एक हाऊसवाईफने व्हिडिओ टाकलेला आहे आणि आपल्याला तो बघायचा आहे. तर झालं आहे औक्षण करून झालं आहे सगळ्यांचं आणि आता आम्ही आंघोळ घालून घेतो आहे त्याला. मस्त मुरमुरे, बोरं, बिस्किट, चॉकलेट वगैरे गो मिक्स केलेले आहे त्याच्यामध्ये. आणि मुलांची गडबड इकडं चालू झाली आता चॉकलेट गोळा करायला. <laughs> तर चला उरकून घेतो हे आम्ही सगळं आणि नंतर आपल्याला घरी पण जायचं आहे. <clears throat> आता नाणीने त्यांनी इकडंच खूप हट्ट केला की जेवणं करून जा, पण मी दुपारीच स्वयंपाक करून आलेले घरून, कारण माहीत होतं बाहेर जायचं आहे, त्याच्यानंतर इकडं हळदी कुंकाला जायचं आहे आणि नंतर पिक्चरला जायचं आहे. तर मग जेवण वगैरे करून जायचा प्लॅन होता आमचा, कारण ती आमचा टाईम खूप लेट होतं पिक्चरचं आणि बाप्पू वगैरे काही जेवायला येणार नव्हते, ते रात्री उशिरा येणार होते जेवण वगैरे करून. त्याच्यामुळे मग विचार केला की आता इकडून निघायचं, हे आवरला कार्यक्रम की घरी जायचं, जेवण वगैरे करायचं आणि मस्त ब्लँकेट वगैरे घेऊन पिक्चरला निघायचं, कारण थंडी खूप होतीच म्हणजे त्या दिवशी आणि मुलांना पण सर्दी वगैरे झालेली, पण सुट्टी आली होती एका पाठोपाठ एक दोन तीन दिवस छान. आणि मग विचार केला झाला आहे पिक्चर रिलीज एवढा छान आणि मुलं पण गाणे वगैरे बघून त्यांचं पण चाललंच होतं की आम्हाला हा पिक्चर बघायचा आहे म्हणून. तर मग म्हटलं जाऊया आणि त्याच्यामुळे केला होता प्लॅन. तर इकडे नानी, भाऊजी वगैरे आम्ही सगळे आलो होतो व्हिडिओमध्ये, प्रतीक्षा आणि साक्षी राहिलेला. तर म्हटलं चला आपण थोडंसं दोन मिनटात आपण क्लिप घेऊया थोडी थोडी. तर ह्या आहेत माझ्या दोन जावा आणि पूजाला तुम्ही पाहिलंच आहे गावाला आम्ही गेलो तेव्हा. तर आता उरकलं नानींच्या तिकडून चेंज वगैरे केलं आणि आता निघालो घरी जायला. घरी गेलो, पटकन जेवण वगैरे केलं आणि थोडं झाडू वगैरे मारून ठेवला. ते काय मी तुमच्याशी शेअर केलं नाही, कारण घरी गेल्यावर माझीच एवढी धावपळ उठलेली की काही सांगू शकत नाही. आणि मी साधं केससुद्धा विंचरले नाही. घरी गेलो, पटकन जेवण केलं आणि फक्त काय चेंज करून आले दाखवते. फक्त चप्पल घातली आहे मी, मॉलमध्ये यायचं आहे म्हणून सँडल घातला आहे. आधी मी शूज घातलेले होते दिवसभरासाठी. एवढाच चेंज आहे, बाकीचं काहीच नाही. आणि पोहोचलो आहे आम्ही आता मॉलमध्ये आणि खूप धावपळ, खूप गोंधळ झाला, पण पिक्चर छान वाटला मुलांना पण, मला पण आवडला, मस्त होता. प्रत्येकाची आवडनिवड वेगळी असते, ही गोष्ट वेगळी आहे, पण आम्हाला पर्सनली छान वाटला पिक्चर.
आम्ही चाललो
मुलं पण मस्त असं लक्ष देऊन बघत होती. आणि अंशुल घरी आल्यापासून त्यातले गाणे वगैरे एकदम डान्स वगैरे करून दाखवतो त्याच्यावरचा, तर त्यांनी मन लावून बघितला आहे पिक्चर, मस्त आर्मीचा वगैरे असं असल्यामुळे, आणि मुलांना ते आवडतं. तर छान आहे, जेव्हा सगळ्यांनाच आवडलं तर मग आपल्याला बाकीचं काही विचार करायची गरज नाही आहे. तर चला, असा होता माझा आजचा दिवस, इतका गडबड गोंधळ सगळा, पण छान झालं सगळं. आणि पिक्चर संपत संपत आला तोपर्यंत बापून ते पण पोहोचलेच होते घरी, तर आता निघायचं होतं, त्याच्यामुळे घरी गेल्यावरती पण मी काय तुमच्याशी शेअर करू शकले नाही. तर असं होतं सगळं दिवसभराचं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या पुढचे बेलचं बटन आहे ते दाबून दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ टाकत राहील त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकाल. एकदम साध्या सोप्या पद्धतीने नाव वगैरे टाकून तुम्हाला सर्च करायची गरज पडणार नाही. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. आणि माझे अजून हळदी कुंकाचे व्लॉग वगैरे यायचे राहिलेत ते पण मला तुमच्याशी शेअर करायचे, तर थोडंफार एडिट वगैरे करायचे आणि मग नंतर शेअर करते. तर मस्त शेवट शेवट एवढी थंडी वाजायला लागली की घरून नेलेली ब्लँकेट उपयोगी आली आणि मुलांनी पॉपकॉर्न वगैरे खात मस्त एन्जॉय केलेलं आहे. आणि असा आमच्या दिवसाचा शेवट झालेला आहे. आता घरी वगैरे जायला उशीर झालेला, त्यामुळे पुढचं काही घेतलेलं नाही आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much. Naveen video येईल तेव्हा नक्की बघा. बाय.